पुरंदर तालुक्यातील सासवड येथील रहिवासी व किराणा दुकानदार वसंत अशोक जाधव यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्यानंतर त्यांच्या बहिणीचाही अंत झाल्याने परिसरात शोककळा पसरली. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जाधव यांच्या अंत्यविधीसाठी त्यांची बहीण प्रमिला माने वयवर्ष एकोणतीस राहणार पुणे या अंत्यविधी उरकून आल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर अचानकपणे बेशुद्ध पडल्याचे नातेवाईकांनी पाहिले. भावाच्या मृत्यूचे दुःख अनावर न झाल्याने हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यानंतर प्रमिला माने यांना सासवड येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. बहीण व भावाचा दुर्दैवी अंत झाल्यामुळे परिसरात शोककळा पसरली होती. वसंत जाधव यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी तर प्रमिला सतीश गायकवाड यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा परिवार आहे. तर नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल माने यांच्या मामाचा मुलगा व मुलगी होत.